आळेफाटा येथे मजुरी आहे असं सांगत मुरबाडच्या कोळेवाडी येथील बावीस मजुरांना फसवून थेट बीड, जालना या ठिकाणी ऊसतोड कामासाठी नेणाऱ्या एकाला मुरबाड पोलिसांनी जालना येथे जाऊन अटक केली. अतिशय जलद गतीनं तपास करून महिला, लहान मुले, पुरुषांसह एकूण बावीस आदिवासी मजुरांची सुटका मुरबाड पोलिसांनी सुखरूप करून कौतुकास्पद कामगिरी केली. याबद्दल आदिवासी मजुरांनी पोलीस प्रशासनाचे आभार मानले असून पोलिसांच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होते. म्हणून मुरबाड तालुक्यातील आदिवासी बांधवांना सांगण्यात येतं की घाटावर कामाला जाताना स्थानिक पोलीस ठाण्यात मालकाचं नाव देऊन जात जा. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, आज चोवीस तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.